भाऊ आटेना दर्जा दिकी राहणार तटेना जरा वेगळा आहे. आणि आको सांगस देवशी नातं जोडेल ना फायदा बेनिफिट काय रास, लक्षपूर्वक ऐका, बोलू नका, बोलू नका, बोलू नका, व्यर्थ बडबड कीर्तनात करायचं नाही. आमना आविष्कार दादा श्री बसेलेत, आमदारना चिरंजीव हो, त्या इथला शांतपणे कीर्तन ऐकतस आणि या बाकीना किचिर पिचिर किचिर पिचिर का बरं बोलतस, मला अजून सुधरत नाही या लोकच ना. कीर्तन मा व्यर्थ बडबड करून आणि खरं सांगू का, आपला बोलेलनी किंमत व्हायला पाहिजे तर बोलेली अर्थ असे बिनकामनं थको नाही. मला जर कुठे बसाडा ना मी गुपचूप बशी राहस, दगडनी माय बडी राव, का बर फुकट का बर थका ना, मला जवळ लागून एक तर भेट नाही तो मन चित नाही लागत बोलाले, फुकट दमणार येळाच समजस मी न बोलो नाही हो, वाय बार कसाल बोलत बस. आपला बोलानी किंमत व्हायला पाहिजे ललित बाबा, बरोबर आहे का नाही? हा विठ्ठल विठ्ठल. देवाशी नातं जोडण्याचा फायदा सांगतो, लक्षपूर्वक ऐका. मरायचं सगळ्यांनाच, कोणी आंबारना पाटा बांधी येईल नाही शे, बरोबर आहे की नाही? कोणाचीच गॅरंटी नाही, कोण कधी जन्माची तिथी सगळ्यांना माहिती आहे, पण मृत्यूची स्थिती तिथी कोणाला माहिती नाही आहे. कोणता दिवस शेवटचा असेल काही सांगता येत नाही. म्हणून जगून घ्या, पण कसं जगा, भगवंताशी नातं जोडून जगा. बाकीना लोके म्हणतील महाराज देवना नाव लेणार बी मरणार आहेत, आम्ही बी ते मरणार आहेत, पण देवशी नातं जोडणार ना मरण कसं वस आणि बिगर देवना नाव लेणार ना मरण कसं वस, ते बी आमना माऊली ज्ञानोबाराय सोपं करी सांगतस. ऐका, मांजर पिलांना जन्माला घालते, 7 घरं फिरवते दादाश्री. किती घरं? 7 घरं फिरवते. मांजर पिलांना जन्माला घातल्याच्या नंतर 7 घरं फिरवते. दरस कशा गाई आता त्या घरला जावासाठी कसा गाई दरस?
दातात.
दातच गाई, बरोबर आहे ना? दातच गाई पिलुले उचलस आणि तिकडनं घर सोडस, अको त्या घर तैन दुसरं घर, असं 7 घरे पुरा करस. उचलानी पद्धत तीजे, दात बी त्या आहेत, मांजर बी तीजे. ज्या दातच गाय तिनं पिलं उचलीस नी दुसरं घर सोडस, तर ताईने येता येता जर तटे उंदीर दिकी घ्या, त्याला कशी उचलस? दात बी त्या येत नाही, मांजर बी तीजे, कशी उचलस त्या उंदीरले? एरिया मनादा मन सोहनचिड आता आहे भाऊ आज दातही त्या मांजर पण तीचा, पर पिलांना उचलायची पद्धत वेगळी आहे आणि उंदराला उचलायची पद्धत वेगळी, तशीच पद्धत आहे.
दातस माज उचलस.
विठ्ठल अजून सांगतो सोपं करून. पहिले बाया गट्यावर दयंद आहेत. आमनाकडे गटे म्हणतस, तुमनाकडे
घटेच म्हणतस.
गट्याच म्हणतस ना? हां, मराठी मा जातं म्हणतस त्याले, बरोबर आहे ना? पण गटेच म्हणता ना आपला अहिराणी मा, पक्क ना? विचारलेलं बरं बा. कसं आहे, मी दोंडाच्याकडे भाषा वेगळी, तुमनाकडनी भाषा, काही काही वस्तूसले भाषा वेगळी, शब्द वेगळा राहतस. मनीषीन विचारलेस मी. आता आमनाकडे ना एक चंपाले एकच चंप म्हणतस, तुमनाकडे पाहिलं म्हण देतस, बाकीकडे
एकच. एक आधी.
आदली म्हणतस का?
आधी आधी.
आधी.
हा.
आधी का नंतर?
आधी आधी.
बरं, आधी. अरे भाषा भाषा वेगवेगळी असते नाही का? आमनाकडे आदली म्हणतस, जर अहिराणी म्हणतील ते आदली. मी मुद्दाम विचारले बरं का, शब्द वेगवेगळा राहू शकतस तात्या साहेब. आता कसं आहे ना, मी दोंडाईचा ते इथपर्यंत येईल शे, टेरानं दोंडाईचा ना कमीत कमी 100-125 किलोमीटर ना अंतर शे. आमनाकडनी पद्धत वेगळी, तुमनाकडनी पद्धत वेगळी, बरोबर आहे की नाही? 12 कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात. काढ भाऊ. हा मग काय फोटो काढासारखं चित्र बी काढले 2-4.
चल इकडे.
उभा पीकवर ताबा लिरायणार ओ दाखला महाराज. करली नाही कमाई. कितला गोडा हसीर आहे ना तो. प्रत्येककडे भाषा बदलते, प्रथा बदलतात आणि पद्धत बदलते. म्हणून मी प्रत्येक गोष्टी विचारून घेतो का तुम्हाला कळलं पाहिजे. सोपं करून सांगण्याचा हेतू असतो माझा. आता आमनाकडनी भाषा वेगळी, तुमनाकडनी थोडीफार भाषा वेगळी रास. कोणीकडे काय पद्धत, कोणाकडे काय पद्धत. आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसे मरेलो शिलगावतं. म्हणजे तुमनाकडे बी तसंच आहे का? हा मग बरोबर आहे. मला असं वाटणं बुवा <laughs> का जीव तू पाठ देतोस बुवा. हा मग चांगलं आहे. घट्यावर दळण दळत बाई, आता चक्क्यावर घ्यात मनीषने विषय सुटी घ्या. घटावर दळण दळणारी बाई, दळण दळस ना, एक हातमा तो खुटा रास आणि एक हातमा धान्य रास. ते धान्य टाकत रास बाई, बरोबर नाही का? पण ते मध्ये एक लाकूड रास. त्या लाकूडले दरीशनी जर का गहू बाजरी कोणती बी वस्तू राहू द्या, त्या खुटाले दरीशनी जर राहिनी तर तिनं पीठ होत नाही. वस का?
नाही.
तिनं पीठ नाही वस. मग ज्या धान्याने कुटा सोडा त्यानं पीठ व्हावाशिवाय राहत नाही. समजे ना म्हणून म्हणणं. हा विठ्ठल विठ्ठल.
मग ऐका ना, हे सगळं जगायची पद्धत सांगणारे आपल्याला संत, आणि ते संत आपल्या जीवनात येऊन जागवतात. तुकोबाराय सांगतात मला संतांनी जागवलंय. मग साधकांचा तुकोबारायांना प्रश्न आहे का, हो तुकोबाराय तुम्ही म्हणता तुम्हाला संतांनी जागवलंय, तुम्ही स्वतःही संतच आहात ना, मग तुम्ही तरी संतांचे उपकार म्हणता. हो, जे खरे संत असतात ते कधी स्वतःला संत म्हणत नाही. जे खरे संत असतात ते स्वतःला कधी संत म्हणत नाही. जो खरा श्रीमंत आहे त्याले मी श्रीमंत आहे सांगायची गरज नाही. ज्या पान नाही शे त्याला नाटक करणं पडस. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय सांगतात भैया मला संतांनी जागवलंय. मग तरी साधकांचा प्रश्न आहे, तुम्हाला जागवलंय ना, मग ठीक आहे ना. जर जागवणं इतकं तुम्हाला उपकार वाटत असतील तर जागवत असताना आपला गली आली मा बी एखादा बेवडा रास PS न्या किरात गाया देस आका गलील जागे ठेवत, त्यांना बी उपकार म्हणा नका. हा, कारण जागवणाऱ्याचे उपकार सांगतायत ना तुकोबाराय. काय सांगू आता संतांचे उपकार. संतांचे उपकार आहे ना, काय केलं तुकोबाराय सांगतात मला त्यांनी जागवलंय. मग साधकांनी सांगितलं जागवणं याला जर उपकार म्हणत असाल तर काय काय वेळेस जर लाईट गई ते आमले डास बी झोपू देतत नाही, मग त्याच ना बी उपकार समजा ना का? अजिबात नाही. ज्यांनी मला खरं झोपेतून जागवलंय, हाय डोळ्या लाग्यात आई झोप मा जागे करणं काही विशेष नाही. ज्या डोळे लावून झोपतो आपण ते जागवणं एवढं विशेष नाही. मग विशेष कोणतं आहे? जे जीवन जगत असताना जागवलंय संतांनी आपल्याला, त्या जागवण्याला उपकार मानतायत तुकोबाराय. हा, आणि संत जागवतात म्हणून तुकोबाराय सांगतात काय सांगू आता संतांचे उपकार. हो, मज निरंतर जागविती. मग साधकांनी सांगितलं तुमच्यावर उपकार आहेत ना, उपकार जर असतील तर मग त्यांना काही न काही देऊन त्यांच्या उपकारातून उतराई व्हायचंय. पण काही काही उपकार असे असतात की त्या उपकारातून माणूस उतराई होऊ शकत नाही. समजा एखादा मित्र श्रीमंत आहे आणि एखादा गरीब आहे, त्या गरीबाला पैशाची गरज आहे, या श्रीमंत मित्राने जर त्याला हेल्प केली तो पुन्हा श्रीमंत झाला. जो गरीब होता श्रीमंत झाल्याच्या नंतर याने जर 5 लाखाची मदत केली, त्यानं 10 लाख दिले, पण मला सांगा या उपकारातून उतराई होता येईल का? हा, 5 चे 10 दिले, ठीक आहे भैया तुझ्याकडे आता पैसे आले म्हणून 5 चे 10 देतोय, पण जेव्हा काय नव्हतं तेव्हा ज्या माणसाने दिलं त्याचे उपकार विसरायचे नसतात. आणि काही काही उपकार देऊन देऊन पण परतफेड होत नाही. मग उदाहरण म्हणून सांगायला आवडेल, लक्षपूर्वक ऐका.
रुक्मिणी आई साहेबांना लग्न करण्याच्या वयात आली रुक्मिणी आई साहेब आणि घरात चर्चा होती. उपकारातून उतराई होता येतं का याच्यावर बोलतोय, लक्षपूर्वक ऐका. रुक्मिणी आई साहेबांच्या मनात होतं मला लग्न करायचंय तर स्वतः कृष्ण भगवंतासोबत. पण घरात चर्चा निघाली. रुक्मिणी आई साहेबांचे वडील भीमक राजा म्हणत होते माझ्या पोरीचं लग्न करायचंय. रुक्मिणी आई साहेब म्हणतात मी लग्न करण्याच्या वयात आली ना, आता लग्न जर करेल तर मी कृष्ण सोबत लग्न करेल. आता भाऊ होता रुक्मी, मोठा भाऊ, तो म्हणत होता माझी बहीण आहे ना, मी मोठा भाऊ आहे, निर्णय मी घेईल, माझ्या बहिणीचं लग्न कोणासोबत करायचं. मग त्याने ठरवलं माझ्या बहिणीचं लग्न मी करेल शिशुपाल सोबत. लग्न कोणासोबत दादाश्री? शिशुपाल सोबत. रुक्मिणी आई साहेब ऐकत होत्या, माझं लग्न माझा भाऊ शिशुपाल बरोबर करायचं म्हणतो. शिशुपाल आणि मनात होता कृष्ण. बघा बरं का किती तफावत आहे. रुक्मिणी आई साहेब रडत होत्या, मला तर लग्न करायचंय कृष्णासोबत. आता मैत्रिणी बसलेल्या, मैत्रिणी म्हणत होत्या रुक्मिणी तुझ्या मनात तर कृष्ण आणि तुझा भाऊ तर शिशुपाल बरोबर लग्न करायचं म्हणतोय, तुझी मानसिकता काय या, तुझं मत काय या. रुक्मिणी आई साहेब त्या मैत्रिणींना सांगत होत्या, बाई कृष्ण नवरा, कृष्ण नवरा नवरी मी, कृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. शब्दाकडे लक्ष आहे तुमचा. कृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. मी त्याला वरणार नाही. का का वरणार नाही? त्याचं नावच शिशु या. शिशु म्हणजे काय? शी आणि सु कोठे करो ज्याला सुधरत नाही त्यांना नाव शिशु. हा बरोबर आहे का नाही? शिशु, शी आणि सु कोठे करू ज्याला सुधरत नाही तो शिशु. कारण बालरोग तज्ञ राहतस ना, त्यासनं लिखेल रास शिशु, बरोबर आहे ना? हा, मग त्याच्यासोबत मला लग्न नाही करायचं, मला लग्न करायचं जगाच्या मालकासोबत, कृष्णासोबत लग्न करायचंय. आता भाऊ विरोधका रुक्मिणी आई साहेबांनी चिठ्ठी लिहिली, चिठ्ठी लिहिली सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे दिली आणि ब्राह्मण दादानं ती चिठ्ठी भगवंतापर्यंत आणून सोडली. आता रुक्मिणी आई साहेबांचं तपही होतं, भगवंताचं नामचिंतनही तेवढं होतं, देव भेटला पाहिजे पती म्हणून इथपर्यंत ठीक होतं. पण जोपर्यंत मध्ये सुदेव नावाचे ब्राह्मण येत नाही तोपर्यंत रुक्मिणी आई साहेबांना पती म्हणून भगवंत भेटले. पती म्हणून भगवंत भेटले कधी? सुदेव नावाच्या ब्राह्मणानं चिठ्ठी सोडली देवापर्यंत, मध्ये सुदेव नावाचे ब्राह्मण आले तर भगवंत पती म्हणून भेटले. सांगायचं तात्पर्यंत जीवाला जोपर्यंत संताची गाठभेट होत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. विठ्ठल विठ्ठल.
सगळ्या मैत्रिणींनी, आता मधला इतिहास सांगत नाही, कथा सांगत नाही, डायरेक्ट विषयावर येतो. रुक्मिणी आई साहेबांनी लग्न झालेलं आनंद व्यक्त करत असताना सगळ्या सखिया उभ्या होत्या, त्यांना सांगत होती, बाई ग, सुदेव नावाच्या ब्राह्मणामुळे मला पती भेटलाय देव, पर आता मी सुदेव नावाच्या ब्राह्मणांना काय द्यावं हे मला सुचत नाहीये, कारण सुदेव नावाचे ब्राह्मण आले नसते तर मला भगवंताची प्राप्ती झाली नसती, सुदेव नावाचे ब्राह्मण आले नसते तर मला भगवंताची प्राप्ती झाली नसती, यांच्यामुळे मला देवपती म्हणून भेटले, आता यांना काहीतरी द्यावं वाटतंय. सखिया सांगायला लागल्या, मैत्रिणी सांगायला लागल्या, अगं बाई काय झालं त्याच्या, जरी एखादी ननीन भाऊ जाईन करते साडी नाही शिवून येते, दुसऱ्यांदा ती तिले नेसाठी वसूल, बरोबर आहे की नाही? फक्त कलर ना फरक राहत, बाकी ना कलर होतो बी दांगडो कट टाकतीस बाया. जर तुम्ही एखाद्याकडनं 1 क्विंटल गहू घेतला आणि तो तुमच्या शेतात आल्याच्या नंतर रिटर्न दिला म्हणजे व्यवहार क्लिअर होईल, बरोबर आहे ना? तसंच साधकांना मैत्रिणी सांगत होत्या की बाई पती म्हणून तुला देव भेटले ना, मग त्या मोबदल्यामध्ये सुदेव नावाच्या ब्राह्मणाला काहीतरी दे आणि त्या उपकारातून उतराई हो. रुक्मिणी आई साहेब म्हणे काय देऊ, काय द्यावं या महात्म्याला, कारण यांना छोटीशी गोष्ट नाही मला भेट केलेली. जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी पती म्हणून भेटला असेल तर ती फक्त संतांची कृपा आहे. म्हणून तर तुकोबाराय सांगतात, जीवनामध्ये जर आपल्यावर जास्तीचे उपकार असतील ते संतांचे, त्यांच्या उपकारातून उतराई होता येत नाही. महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता.
वा, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविते. तसं साधकांनी तुकोबारायांना सांगितलं, तुमच्यावर संतांचे उपकार आहे, त्यांना काहीतरी देऊन त्यांच्या उपकारातून उतरायवा, काहीतरी देऊन उतरायवा म्हणतात. मग ऐका ना, तुकोबाराय सांगतात काय द्यावं हेच मला सुचत नाही म्हणतात, काय देऊन उतराय व्हावं हे मला सुचत नाही. मग उदाहरण म्हणून सांगेल ऐका, आपण जास्तीचं कोणावर प्रेम करतो हे मी तुम्हाला एका मिनिटात सिद्ध करेल आणि पुढे सरकेल. जर तुम्हाला गावी जायचं असेल, गावी जर जायचं असेल तर तुम्ही एकदम चांगला स्वच्छ, तुम्हाला ज्या कपडा आवडतील त्याच कपडा घालतास तुम्ही गाव जाऊन टाइमला, बरोबर आहे ना दादाश्री? जे कपडे आवडतात तेच तुम्ही